नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा आणि गंभीर विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा आहे की सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक मोठं वावटळ निर्माण झालंय, मोठी चर्चा निर्माण होतीये. एक म्हणजे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विमानाचा झालेला जो अपघात आहे, हा खरा अपघात होता की अजितदादांचा घात करण्यात आला, ही चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. अजितदादा पवार यांच्या निधनानंतर महाराष्ट्र आजही सुन्न अवस्थेमध्ये आहे. ग्रामीण भाग असो की शहरी भाग, अजितदादांचं निधन झालंच कसं, अजित पवारांच्या विमानाचा अपघात होऊच कसा शकतो, यामागे मोठं षडयंत्र आहे का, अशा अनेक चर्चा महाराष्ट्रामध्ये घडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामध्ये विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचेच नेते असलेले, आमदार असलेले अमोल मिटकरी यांनी गंभीर प्रश्न या अपघाताविषयी उपस्थित केलेले आहेत. दुसरीकडे अजित पवारांचेच पुतणे Rohit pawar यांनी सुद्धा सखोल अशी पत्रकार परिषद घेऊन अभ्यासूपणे हा घात आहे याच पद्धतीचं प्रेझेंटेशन त्या ठिकाणी केलेलं आहे. यामध्ये पायलट बदलणं असेल, पायलटला उशीर होणं असेल किंवा विमान बदलणं असेल किंवा अजितदादा हे गाडीनं प्रवास करणार असताना ऐनवेळी विमानानं का प्रवास केला गेला, अजितदादांना ऐनवेळी राष्ट्रवादीच्या कोणत्या नेत्याचा फोन आला, कोणी अजितदादांना थांबवलं, असे अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत. आणि Rohit pawar यांनी स्वतः हे प्रश्न उपस्थित केल्यामुळं आपल्या काकाचा घात झाला की अपघात झाला हे स्पष्ट व्हायला पाहिजे ही मागणी त्यांनी लावून धरलेली आहे. आणि त्यामुळं अजितदादा पवार यांचा घात झाला याच पद्धतीच्या चर्चा महाराष्ट्रामध्ये होताना पाहायला मिळत आहेत. आणि या चर्चेमुळं सत्ताधाऱ्यांमध्ये मात्र मोठी खळबळ आणि थोडी अस्वस्थता सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. ही एक घटना बाजूला असताना दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे. एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेसोबत आणि स्वतः एकनाथराव शिंदे यांच्यासोबत अनेक वेळा भारतीय जनता पार्टीनं विश्वासघात केलाय, हेच वातावरण त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये, शिवसैनिकांमध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे लोकसभेच्या निवडणुका असोत, विधानसभेच्या निवडणुका असोत, महानगरपालिका किंवा नगरपालिका किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या की नुकत्याच झाल्या, यामध्ये एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेची ताकद असताना सुद्धा जागा वाटपामध्ये त्यांना भाजपकडून दुय्यम स्थान दिलं गेलंय अशी चर्चा शिवसैनिकांमध्ये आहे. याही पुढे जाऊन अजितदादांचा घात की अपघात ही चर्चा होतीये, पण दुसरीकडे Eknath Shinde शिवसेनेमध्ये सातत्यानं विश्वासघाताची जी भावना भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत निर्माण झाली आहे, ही घटना भाजपा आणि मुख्यमंत्री असलेले Devendra fadanvis यांच्यासाठी अडचणीची ठरतीये. ते चक्रव्यूहात अडकले जात आहेत हे स्पष्टपणे या ठिकाणी दिसत आहे. एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जसं की त्यांनी उद्धव ठाकरे यांना सोडून आपली शिवसेना वेगळी केली, आणि भारतीय जनता पार्टीसोबत जाऊन राज्यामध्ये सत्ता स्थापन केली. त्यावेळेस मात्र Eknath Shinde यांना मुख्यमंत्रीपद देण्यात आलं. त्यांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये वेगवेगळ्या योजना सरकारनं राबवल्या, लाडकी बहिणीसारखी योजना त्यामध्ये आणली आणि Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली युती सरकार हे राज्यामध्ये व्यवस्थित चालत असताना भारतीय जनता पार्टीने एक वेगळी खेळी केली आणि स्थिर सरकार असताना सुद्धा Ajit Pawar यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस फोडली आणि त्यांचा गट आपल्यासोबत केला. विशेष म्हणजे गरज नसताना Ajit Pawar यांची राष्ट्रवादी आपल्यासोबत घेतल्यानं Eknath Shinde यांच्या गटाचं या ठिकाणी महत्त्व कमी झालंय ही भावना शिवसेनेमध्ये निर्माण झाली होती आणि परिणामही तसा आपल्याला पाहायला मिळतोय. पण हे जरी झालं असलं तरी याला Eknath Shinde ंनी मोठ्या मनानं स्वीकारलं. दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस निवडणूक झाली म्हणजे 2024ची विधानसभेची निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये ही निवडणूक एकनाथराव शिंदे यांच्याच नेतृत्वाखाली लढली जाईल असं भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या राज्याच्या नेत्यांनी सांगितलं, उच्च नेत्यांनी सांगितलं, राष्ट्रीय स्तरावरचे नेते अमित शहा असतील यांनी महाराष्ट्रामध्ये येऊन सांगितलं आणि त्या ठिकाणी शिवसैनिकांमध्ये एक ऊर्जा निर्माण झाली की जरी आता पुन्हा सत्ता आली तरी एकनाथराव शिंदे हेच मुख्यमंत्री होतील हे स्पष्ट होतं. परंतु आपल्या लक्षात येत आहे, आपल्यालाही माहिती आहे की ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी, शिवसेना Eknath Shinde आणि अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी पुन्हा एकदा महायुती म्हणून सामोरे गेली आणि सर्वाधिक जागा महायुतीच्या निवडून आल्या, एकनाथराव शिंदे यांना मुख्यमंत्रीपद दिलं जाईल असं वाटत असताना मात्र त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं आता आमचाच मुख्यमंत्री होईल हे स्पष्टपणे सांगितलं आणि Devendra fadanvis यांना मुख्यमंत्री बनवलं. इथं Eknath Shinde यांच्यासोबत आणि त्यांच्या शिवसेनेसोबत विश्वासघात झाला ही भावना त्यांच्यामध्ये आहे. दुसरा भाग असा आहे, या सगळ्या घटना घडत असताना ज्यावेळेस मंत्रिपद द्यायची होती त्यावेळेस सुद्धा एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेला थोडी कमी प्रमाणात किंवा कमी महत्वाची खाती त्या ठिकाणी देण्यात आली. दुसरीकडे मात्र अजितदादा पवार यांना अर्थ मंत्रालय पण देण्यात आलं. त्यासोबत त्यांच्या सोबत आलेले मंत्री आहेत किंवा आमदार आहेत त्यांना महत्वाचे मंत्रिपद दिल्या गेली. त्या तुलनेत Eknath Shinde गटाला कमी महत्वाची मंत्रिपद दिल्या गेली. ही सुद्धा भावना विश्वासघाताची शिवसैनिकांमध्ये आहे हे मला आपल्याला सांगायचं आहे. हे सगळं करत असताना Devendra fadanvis ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी ठराविक कालावधीमध्येच म्हणजे अल्प कालावधीमध्ये एकनाथराव शिंदे यांनी जे निर्णय घेतले होते मुख्यमंत्री म्हणून त्यापैकी अनेक निर्णयाला त्या ठिकाणी स्थगिती दिली किंवा त्यांचे निर्णय त्या ठिकाणी बदलण्याचं काम त्या ठिकाणी घेतलं. त्यांनी ज्या योजना लागू केल्या होत्या त्यापैकी अनेक योजना ह्या बंद पाडल्या, थांबवल्या आणि काही योजना त्या ठिकाणी कायमस्वरूपी बंद केल्या हे सुद्धा आपल्या लक्षात आलंय. म्हणजे इथं सुद्धा एकनाथराव शिंदे असतील किंवा त्यांच्यासोबतचे जे मंत्री असतील त्यांनी घेतलेल्या निर्णयाला त्या ठिकाणी स्थगिती देण्याचं काम, थांबवण्याचं काम हे मुख्यमंत्री म्हणून Devendra fadanvis यांनी केलं. हा सुद्धा विश्वासघात शिंदे सेनेसोबत आहे हीच भावना त्या ठिकाणी आहे. दुसरा भाग असा महत्वाचा आहे, मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाचा लढा जो उभा केला होता त्यासाठी चलो Mumbai पहिला जो दौरा केला, पहिला जो मोर्चा काढला तो वाशीमध्ये एकनाथराव शिंदे यांनी त्या ठिकाणी भेट देऊन थांबवला. आपल्याला आठवत असेल की एकनाथराव शिंदे हे जरांगे पाटलांनी त्यांनी आश्वासन दिलं होतं आणि तो GRA काढण्याचा शब्द त्यांनी दिला होता, परंतु भारतीय जनता पार्टीचा दबाव त्यांच्यावरती होता, कारण मुख्यमंत्री असताना सुद्धा एकनाथराव शिंदे यांना त्या पद्धतीचे निर्णय घ्यायला जड जात होतं, कारण त्याला भारतीय जनता पार्टी त्यांच्यावरती त्या ठिकाणी दबाव टाकत होती, अशी एक चर्चा आहे आणि राजकीय विश्लेषक सुद्धा याच पद्धतीने बोलतायत. एकनाथराव शिंदे आपल्या गावी सुद्धा गेले होते हे आंदोलन सुरू असताना, पण ऐनवेळी पुन्हा त्यांना बोलवण्यात आलं. वाशीमध्ये मनोज जरांगे पाटलांची त्यांनी भेट घेतली, आधी सूचना त्यांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भात दिली, परंतु GR ते काढू शकले नाहीत. आणि त्यानंतर Devendra fadanvis यांनी आपल्याला मराठा आरक्षणाचा GR काढण्यापासून रोखलंय किंवा भारतीय जनता पार्टीनं आपल्याला थांबवलंय, हीच भावना शिवसैनिकांमध्ये आहे. म्हणजेच Eknath Shinde पुन्हा या ठिकाणी विश्वासघात झालाय ही भावना यामध्ये येते. अशा अनेक उदाहरणं आहेत की ज्यामध्ये एकनाथराव शिंदे यांचा विश्वासघात झाल्याची भावना त्यांच्या शिवसैनिक आहेत. आणि आता तर महत्त्वाचा मुद्दा असा आहे की अजितदादा पवारांचा अपघाती निधन झाल्यानंतर तो घाती की अपघाती चर्चा होत असताना राष्ट्रवादी विलिनीकरणाच्या चर्चा समोर आलेल्या आहेत. राष्ट्रवादीचं विलिनीकरण होणार होतं, अजितदादा पवार याची त्याला संमती होती, हे सगळं Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीचे नेते जाहीरपणे सांगतायत आणि काही अंशी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी गटाचे नेते सुद्धा ही गोष्ट मान्य करतायत की अजितदादा पवार आणि Sharad Pawar यांच्याशी काहीतरी चर्चा झाली होती आणि जर असं असेल तर तो निर्णय जर झाला तर हे योग्य आहे, कारण दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण व्हायला पाहिजे हे मत आहे. परंतु अजित पवार यांच्या गटाचेच काही नेते आहेत, मग Sunil Tatkare असतील, प्रफुल्ल पटेल असतील, छगन भुजबळ असतील, Dhananjay Munde असतील, यासारख्या नेत्यांनी विलिनीकरणाला त्या ठिकाणी विरोध दर्शवलाय, कारण हे मंडळी भारतीय जनता पार्टीच्या जवळ गेलेली आहे हे आपल्याला कळत आहे. परंतु विलिनीकरण होणार होतं हे मात्र आता स्पष्ट झालंय आणि हे भारतीय जनता पार्टीला विचारल्याशिवाय होऊ शकत नाही हे स्पष्ट आहे. Devendra fadanvis यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे की जर दोघांचं विलिनीकरण होतं तर आम्हाला भारतीय जनता पार्टीला विश्वासात घेतल्याशिवाय हे कसं होऊ शकतं असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे, Sunil Tatkare असतील किंवा छगन भुजबळ असतील या दोघांनी स्पष्ट केलंय की जर दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण होणार असेल तर आम्ही तर NDA सोबत राहणार आहोत, मग Sharad Pawar यांची राष्ट्रवादी NDA सोबत येणार असेल तर आम्हाला भारतीय जनता पार्टीशी चर्चा करावी लागेल आणि त्यांची संमती असेल तरच दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण होऊ शकतं. म्हणजे याचा अर्थ काय की दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण होणार होतं, जर असं झालं असतं तर मग शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी ही अजितदादा पवार यांच्यासोबत सत्तेत आली असती, कारण अजितदादांचा गट हा सत्तेबाहेर पडण्याचं तर काही कारण असूच शकत नाही, कारण सत्तेसाठी तर ते सोबत गेलेले होते, ती राष्ट्रवादी सोबत गेलेली होती, त्यांच्यासोबतचे नेते हे सत्तेसाठी भारतीय जनता पार्टी सोबत आहेत हे काही लपून राहिलेलं नाही आणि त्यामुळे ते बाजूला निघणार नव्हते. तर शरदचंद्र पवार यांचीच राष्ट्रवादी ही अजितदादांच्या सोबत विलिनीकरण होऊन सत्तेमध्ये आली असती आणि असं जर झालं असतं तर मग मात्र एकनाथराव शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेचं महत्त्व हे कमी झालं असतं, याची जाणीव एकनाथ शिंदेंना आहे. म्हणजे आपल्या पाठीमागं राष्ट्रवादीचं विलिनीकरण करून त्यांना सत्तेत सहभागी भारतीय जनता पार्टी करून घेत होतं, म्हणजे आपला विश्वासघात या ठिकाणी सुद्धा झालाय, हीच भावना शिवसेनेमध्ये आहे. आणि जर तसं झालं असतं तर शरदचंद्र पवार यांचे राष्ट्रवादीचे आमदार खासदार हे भाजप सोबत दिल्ली आणि महाराष्ट्रामध्ये सोबत राहिले असते आणि Eknath Shinde यांच्या आमदारांना आणि खासदारांना त्या ठिकाणी दुय्यम स्थान प्राप्त झालं असतं. हा विश्वासघात आहे. आणि त्यामुळे एकनाथ शिंदेंनी महानगरपालिकेमध्ये आपल्याला Mumbai महानगरपालिकेमध्ये महापौर पद मिळावं, 2.5 वर्षाचं मिळावं, हा दबाव भारतीय जनता पार्टीवर आणला होता आणि शेवटी उपमहापौर पदावरती त्यांनी त्या ठिकाणी समाधान मानलेले. ह्या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर आज Devendra fadanvis यांच्याविषयी शिंदे यांच्या शिवसैनिकांचा रोष आहे हे आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे एकीकडे अजितदादांचा घात की अपघात ही चर्चा, दुसरीकडे एकनाथ शिंदेविषयी विश्वासघात झालाय. अशा वेळेला Devendra fadanvis यांची तारेवरची कसरत आहे. आता खऱ्या अर्थानं ते अडचणीत आहेत आणि ते चक्रव्यूहात अडकलेत असं माझं मत आहे. कारण आता एकनाथ शिंदेंना सोबत घ्यावंच लागतंय आणि जर त्यांना सोडायचं म्हटलं तर यानंतर भारतीय जनता पार्टी स्वतःच्या ताकदीवर सत्तेत येऊ शकत नाही. त्यामुळे Eknath Shinde यांचं महत्व आता वाढलेलं आहे, कारण अजितदादांच्या जाण्यामुळे एक राजकीय पोकळी मोठी निर्माण झाली आहे आणि ही पोकळी जर भरून काढायची असेल तर Eknath Shinde यांच्याशिवाय आता पर्याय राहिलेला नाहीये. आता एकनाथ शिंदेची पॉवर वाढल्यामुळं ते सुद्धा या पुढच्या निवडणुकीमध्ये किंवा रणनीतीमध्ये ते आता मागे राहणार नाहीत, त्याच पद्धतीनं पुढे राहतील आणि इथं Devendra fadanvis यांच्या अडचणी वाढतील. कारण एकनाथ शिंदेनाही सोबत ठेवायचंय, राष्ट्रवादी Ajit Pawar नसताना तीही आपल्याला सांभाळायची आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत ज्या काही चर्चा आहेत, जी काही गटबाजी आहे ती सुद्धा सांभाळून आपल्याला पुढे जायचंय. हे मोठं चक्रव्यूह Devendra fadanvis यांच्या समोर आहे आणि त्यामुळं या पुढच्या कालावधीमध्ये Devendra fadanvis हे चक्रव्यूह भेदू शकतील का, किंवा एकनाथराव शिंदे हे आपला विश्वासघात झालाय यापुढे ते सावध राहतील का आणि पुढचं राजकीय पाऊल उचलतील का, किंवा त्यांनी काय उचलायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय, यामध्ये नेमकं काय घडतंय आणि काय घडणार आहे याविषयी तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया अत्यंत अभ्यासू असते, ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते म्हणून आमच्यासाठी महत्त्वाची असते. मित्रांनो, ही माहिती आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.